ही निवडणूक आपल्या गाव पातळीची नाही आहे, ग्रामपंचायतीची नाही आहे, सोसायटीची नाही आहे, ही झेडपीची नाही आहे, ही पंचायत समितीची नाही, ही आमदारकीची नाही, ही लोकसभेची निवडणूक आहे. बाबांनो, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करण्यासाठी या राज्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये विकासाचा अधिकचा निधी आणण्यासाठी ही निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. बंधू, आपल्या सर्वांना माहिती आहे, आपला इंदापूर तालुका हा पिण्याच्या शेतीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये टेलचा तालुका आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, निरा डावा कालवा आणि खडकवासला कालवा, नीरा नदी, भीमा नदी आणि उजनी धरण या माध्यमातून आपल्या सर्वांना शेतीला पाणी मिळतं. परंतु आज काय अवस्था आहे आपली सगळ्यांची? निरा डावा कालवाच्या बाबतीमध्ये जर विचार केला गेला तर बंधून, आपल्या सर्वांना माहित आहे की आपला भाटघर आणि वीर धरण यामध्ये वीरवरती आपला कुठलाही अधिकार नाही. अधिकार आहे तो भाडघरवरती अधिकार आहे. आज आपण बघतो वीर धरणापासून खाली टेल पर्यंत कॅनल शेजारी विहिरी पाडल्या जात आहेत. शेवटी शेतकऱ्यांचं बरोबर, त्यात कुठली चूक नाही आहे. आणि त्या शेतीला पाणी पंप करून 10-10, 15-15 किलोमीटर पाणी उचललं जात आहे, तेव्हा त्याचा तोटा आपल्या टेलला होणारच ना. आज गेली 3-4 वर्ष थोडी आपली बरी चालली होती. बरी ह्यासाठी चालली होती, जे निरा देवधर धरण आहे ते धरण पूर्ण झालेलं आहे, पण त्याच्या खालचे जे कॅनलचं काम आहे ते पूर्ण झाले नव्हते. त्यामुळं बंधूंनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे की 18-19 मध्ये त्या भागातले खासदार यांनी आपलं पाणी उडवून त्या फलटण भागामध्ये पाणी आपलं गेलं. आणि ते जर पाणी गेलं असतं तर कदाचित 3-4 वर्ष पाठीमागची आपल्याला खूप अडचणीची गेली असती. आणि पाणी गेल्यानंतर ज्यावेळेस 2019ला आम्ही आमदार झालो, अजितदादा पवार साहेबांकडे आम्ही विनंती केली. दादा त्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण नव्हते, जयंत पाटील आणि छगन भुजबळ साहेब हे दोघंच त्या राज्यामध्ये मंत्री होते. स्वतः दादांनी मी ज्यावेळेस आम्ही गेलो, जयंत पाटलांना दादांनी फोन केला की आमच्या इंदापूर बारामतीवरती जो निर्णय पाठीमागे सरकारने घेतलेला आहे त्याच्यामुळे आमच्या शेतीवर खूप मोठा आमच्यावरती अन्याय होणार आहे. जयंतराव, मी आणि मामा तुमच्याकडे येतो. तेव्हा जयंतराव पाटील साहेब म्हणले, दादा तुम्ही येऊ नका, मीच तुमच्याकडे येतो. परंतु दादा म्हणजे असं नाही, इरिगेशनचे अधिकारी तुम्ही बोलवा आणि जे आमच्यावरती जो अन्याय झालाय तो अन्याय आमचा तुम्ही दूर केला पाहिजे. स्वतः मी आणि दादा जयंत पाटलाकडे गेलो. कपोले म्हणून अधिकारी होते, त्यांना आमची वस्तुस्थिती सांगितली. दादांनी सांगितलं, हा निर्णय आमच्या इंदापूर आणि बारामतीकरांसाठी खूप धोक्याचा आहे, खूप चुकीचा आहे, हा निर्णय तुम्हाला बदलावा लागेल. आणि तो निर्णय अहवाल त्याला कपुले साहेबांना तो तयार करायला लावला आणि तो निर्णय तुम्हाला माहितीसाठी 19 फेब्रुवारी 2020च्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मांडला गेला. आणि त्या मीटिंगमध्ये तो आपला जो आज पाणी नीरा देवधरचं पाणी आपल्याला येतं ते त्याला मंजुरी घेतली गेली. तोच त्याचप्रमाणे 24/2ला त्याचा GR, पण लगेच त्याचा GR निघाला आणि तो निघाल्यामुळे बाबांनो आज आपलं सगळं लाखेवाडीचं रेडणीचं सगळं चांगलं इतरांच्या मानानं चांगलं चाललेलं आहे. आणि तो निर्णय आता हे GR मध्ये असं आहे, जोपर्यंत कॅनलचं आपल्या नीरा देवधरच्या कॅनलचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत हे पाणी इंदापूर बारामती तालुक्याला तिथं समन्यायिक पद्धतीनं मिळेल असा हा निर्णय आम्ही करून घेतला. निर्णय करून घेताना मला पण वाटलं आयला बरं झालं, आता काय 50 वर्ष आपल्याला काळजी नाही. परंतु गंमत अशी झाली दाजी, गंमत अशी झाली की ते मागच्या वर्षी देशाचे जलसंपदा मंत्री फलटणला आले, त्याने तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं आमचं धरण तयार आहे पण कॅनल नसल्यामुळे आम्हाला पाणी मिळत नाही आणि ते मिळत नसल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे त्यांनी केंद्र राज्याला पैशाची अडचण होती, केंद्रातनं त्यासाठी पैसे मंजूर केले आणि मागच्या 1.5 महिन्यापूर्वी त्या कॅनलचं भूमिपूजन, कामाचं भूमिपूजन झालेलं आहे. मग येणाऱ्या काळामध्ये हे जरा पाठीमागे GRD कोणाला वाचायचं असेल तर त्या कॅनलचं भूमिपूजन बाबानो कॅनलचं भूमिपूजन झालेलं आहे आणि कदाचित आता ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये ते जर कॅनलचं काम जर पूर्ण झालं, नीरा देवधरचं जर आपलं पाणी गेलं तर बाबांनो आपल्या इतकं वाईट हाल आपलं कुणाचं होणार नाही बाबांनो, हे मी तुम्हाला तुळजापूरच्या देवीची शपथ घेऊन सांगतो. त्यामुळे नीट भान ठेवा, नीट विचार करा. हे गेलेलं पाणी आपल्याला कोण आणू शकतं? हे पाणी आपल्याला, मी तुम्हाला एकच विचारतो, त्यानंतर ते पाणी आपल्याला परत आणायचंय. मुळशी धरण आपल्या सगळ्यांना माहित आहे, त्या धरण ज्या धरणामधनं जी टाटा कंपनी आहे, टाटा कंपनी विजेसाठी पाणी वापरते, ते पाणी पुण्याला देऊन उरलेलं पाणी आपल्याला आणायचंय. तिसरं, जे पाणी कोकणातलं पाणी वाहून जातं आणि ते समुद्रामध्ये जातं, ते पाणी आपल्याला आणायचंय. चौथं, 5 TMCची जी योजना जुनी आहे ती योजना आपल्या सगळ्यांना परत सुरू करायची. बाबांनो, ह्या गोष्टी जर आपल्याला आणायच्या असतील, हे आपलं काम या राज्यामध्ये एकच खमकेनं, दोनच खमकेने ते, एक देवेंद्र फडणवीस आणि दुसरा कुठला नेता तुमचं पाणी आणू शकतो?
कुठला आणू शकतो? नीट विचार करा. तो जर निर्णय आज बापून मेलेला आहे, निरा देवघरचं पाणी आपलं गेलेलं आहे. बाबांनो, जर निरा देवघरचं जर पाणी गेलं तर मच्छिंद्रराव तरंगे आपल्या शेतीचं वाळवंट होईल, हे मी तुम्हाला तुळजापूरच्या देवी शपथ घेऊन सांगतो. गमती जमती गुदगुल्या नकारे करू. जिरवा जिरवी हाले पुढं पळतोय, हिले पत्रक पुढं कळतोय, ह्यालाच नाही महत्व मिळेल, मामाकडे मिळेल, हर्षवर्धन पाटला साहेबाकडे मिळेल, दादा कुणाकडे मिळेल. हे जी जिरवा याला जर आपल्या गावात काय लोक लय हुशार आहेत. आता मी एवढं बोललो ना, पानपट्टी सध्या पानपट्टीवरती गर्दी जास्त कोणाची माहिती आहे का? हे मामा म्हणतो पाणीपट्टी जाते का तो गर्दी जाते असणार बाबा. त्या लोकांना प्रपंच करायचा नाही रे बाबांनो, त्यांना संसार करायचा नाही बाबा. अशा लोकांना हुलग्या फुग्या काय हुलग्या काय कुराड फुग काय हुरड्या फुग्या काय असेल ते, त्या लोकांना बाबांना त्यांना संसार करायचा नाही, यांना प्रपंच करायचा नाही रे बाबांनो. आणि तुम्हाला मी सांगतो, हा जर निर्णय आपल्या आज इथं पृथ्वीराज बापू जाचक आहेत, मला त्यांनी आलेले विचारले, मामा बाकी सगळं सोडून द्यावं, आपलं फक्त शेतीच्या पाण्याचं बघा. जर आपलं शेतीचं पाणी गेलं तर बाबांनो आपले इतके हाल होतील, आपल्याकडे कोणी पाहुणा येणार नाही, आपल्याकडे कुठली आपली पोरगी कोणी करणार नाही आणि आपल्या घरात पोरगी कोणी देणार नाही. हा पण नीट विचार करा, हा नीट विचार करा. आणि शेवटी तुम्हाला मी सांगतो, आपल्या तालुक्यात अनेक प्रश्न आहेत. आज उजनी धरण आपलंय, पाणी खाली खाली चाललंय, पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली आपला विरोध नाहीच आहे, पण पाणी खाली चाललेलं आहे. उजनी धरण आपलं सगळं मोकळं झालंय रे बाबा. दादा आम्हाला तुमच्याकडून काही नको दादा, आम्हाला विकास नको, रस्ते नको, बाकी काही नको. आमच्या तालुक्यातला जो शेतीचा प्रश्न आहे, त्या शेतीच्या ज्या अडचणी आहेत, शेतकऱ्याची जी तळमळ आहे दादा, फक्त शेतीसाठी आम्हाला मदत करा, शेतीच्या पाण्यासाठी मदत करा. हे दादा मी तुम्हाला कळकळीने सांगतो, उजनीमध्ये आमचे बुडीत बंधारे झाले गेले, बुडीत बंधारे बांधले गेले पाहिजे. आमची नीरा नदी आहे, नीरा नदीवरती आज आमचे जे बंधारे आपण दुरुस्तीला पैसे टाकलेले आहेत, त्याचं काम आपलं हे झालं तर होणार आहे, पण तेवढे आपलं भागणार नाहीये रे बाबांनो. तिथं पण बुडीत बंधाऱ्याच्या बाबतीत काय करता येईल ते केलं पाहिजे. भीमा नदी असेल, भीमा नदीच्या बाबतीमध्ये सुद्धा बुडीत बंधारे असतील. आमच्या भांडगावचा बंधाऱ्याची खूप दिवसाची मागणी आहे, ती सुद्धा बाबांनो झाली गेली पाहिजे. हा विचार आपण सर्वांनी करावा ही आपल्या सर्वांना बाबांनो मी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे. बाकी काम विकास या बाबतीमध्ये तुम्हा लोकांना मी काही सांगणार नाही, तुम्हा सर्वांना माहित आहे काम विकास आपण झाली. आज आपण ज्या शहरामध्ये उभा आहे, काय इंदापूर शहराची काय परिस्थिती पूर्वी होती, आज इंदापूर शहरामध्ये सगळ्या गोष्टी, रस्ते, गटर या सगळ्या योजना झालेल्या आहेत. ही जी इमारत दिसते, ही इमारत मला खूप कधी कधी दुःख होतं, त्या इमारतीला आसपास परिसर, वॉल, कंपाऊंड, बाकीच्या गोष्टी, आतलं फर्निचर काही नाही. दादांना मी या गोष्टी सांगितल्या आणि आपल्या दादांनी त्यावेळेस मला वाटतं आचारसंहितेच्या अगोदर या इमारतीच्या सगळ्या बाकीच्या ह्याच्या इतर खर्चासाठी 10 कोटी रुपयासाठी मंजूर केले बाबा, 10 कोटी रुपये.